Sandhya' Marathi Recipe आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला तुरीचं वरण तिखट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्याची चवसुद्धा खूप भारी लागते, खूप म्हणजे खूप टेस्टी. तर हे बघा, माझी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी कुकर घेतलेला आहे. डाळ मला स्वच्छ धुवून घ्यायची पाच सहा वेळ आणि नंतर मी तुम्हाला फोडणी पण छान दाखवणार आहे. हे बघू शकता, मी स्वच्छ पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी पाणी ॲड करणार आहे याच्यामध्ये, फक्त शिजवण्यापुरतं. छान आपल्याला काप करून घ्यायचे आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकायचे आहे. जास्त बारीक नाही कापायचे, जसं कापायचं तसं तुम्ही कापू शकता. याच्यामध्ये मिक्स करायची आपल्याला डाळ. त्याच्यानंतर बघू शकता, मी टमाटर छान काप करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला टमाटर, दोन टमाटे छान पिकलेले आणि मी लसणाच्या पाकोळ्या दोन टाकलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि हळदसुद्धा मी याच्यातच टाकणार आहे. त्याची चव खूप छान लागते, त्याच्यामुळे तुम्ही हळद याच्यामध्येच मिक्स करा आणि टेस्ट खूप भारी लागते. चला, मी आता कुकर शिजायला ठेवणार आहे. तीन चार शिट्ट्या तुम्ही काढू शकता तुमच्या कुकरप्रमाणे. हे बघा, तीन शिट्ट्या आपल्या कुकरच्या झालेल्या आहेत. आता आपली डाळ शिजली का बघायची आपल्याला. हे बघू शकता किती छान शिजलेली आहे डाळ, तर एकदम टेस्ट सुद्धा लागते. आता आपल्याला छान याला घाटून घ्यायचं आहे. हे बघा किती छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता, व्यवस्थित झालेली आहे. सहज असं केलं तरी पण तुम्ही डाळ बघू शकता. आता मस्त घाटून घ्यायची आपल्याला. हे बघू शकता, आता थोडंसं पाणी टाकून मी छान घाटून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित झालेली आहे आपली डाळ. आता त्याच्यानंतर मी आता वरणासाठी मी साहित्य काय काय घेतलेले आहे तुम्हाला दाखवणार आहे. दोन हिरवी मिरची घेतलेली आहे मी तोडून आणि लाल मिरच्या घेतलेल्या आहे चार, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, कढीपत्तासुद्धा मी घेतलेला आहे, अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे, मोहरी जिरेसुद्धा पण आहेत. तेल ठेवलेलं आहे, फक्त दोन माप तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये छान मोहरी घालायची आहे. हे बघू शकता मी मोहरी टाकलेली आहे आणि छान तडतड झाल्यानंतरच आपल्याला जिरे टाकायचे आहे. बघू शकता आता छान तडतड झालेली आहे मोहरी, आपल्याला जिरे टाकायचे आहे. तर मी जिरे छान आणि जिरे जास्त टाकायचे थोडेसे, त्याची चव खूप छान लागते त्याच्यामध्ये. आणि करपू द्यायचे जिरे थोडंसं. आता लाल मिरची आपल्याला फक्त तोडून टाकायची आहे आणि हिरव्या मिरच्या सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायच्या आहे.
आणि थोडी प्लेट ठेवायची याच्यावर पाच मिनिट. आता प्लेट काढायची आपल्याला, हे बघू शकता. आता याच्यानंतर आपल्याला छान कढीपत्ता टाकायचा आहे आणि प्लेट झाकायची आहे, का की त्याचा सेंट छान वास येतो त्याच्यामुळे. आणि आता बघू शकता एक प्लेट मी काढलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि छान मिक्स करायची आहे. आणि लाल तिखट आपल्याला ॲड करायचं याच्यामध्ये आणि हळदसुद्धा थोडीशी आणि कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्याची सेंट उतरतो त्याच्यामुळं, बाकी काही नाही. आता आपल्याला डाळ टाकायची आहे याच्यामध्ये. खूप छान वास सुटलेला आहे, तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा वरण. आता सगळी डाळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. भाताबरोबर हो खूपच भारी लागतं, नक्की ट्राय करा. आता वरणामध्ये जितकं पाणी ॲड करायचं तेवढं तुम्ही करू शकता तुमच्या पद्धतीनं. कोणाला घट आवडतं, कोणाला पातळ आवडतं. आता मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे अजून. पाणी छान टाकलेलं आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही, मीडियम केलेलं आहे आणि छान उकळू द्यायचं आपल्याला. हे बघू शकता तुम्ही. आणि मीठ टाकायचं आहे आता आणि छान उकळू द्यायचं. मी मीठ ॲड करणार आहे आता चवीपुरतनुसार. हे बघू शकता आता आपलं वरण किती छान झालेलं आहे. हे बघा, खूप खूप भारी आणि घटसुद्धा छान झालेलं आहे. तुम्ही ट्राय करा, नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. खूप छान आहे, भाताबरोबर खूपच भारी लागतं.